हाय मित्रांनो, माझं नाव महेश गुरव, गाव बापेरे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. आम्ही आता दुपारच्या टायमीत निघालो आहे की मासे पकडायला. आता आता पुढे चालतो आम्ही. तुम्ही बघू शकता कसे मासे पकडायच्या पद्धतीने.
मस्त भरपूर पकडले. चल. तुझी केवढी बघ मासे.
अय्या,
थांब, बॉटल काढतो मी पहिली.
आणि आपण आलं एक पिताकडी आली ना.
एक खरजू आलेला आहे, दोन खरजू आलेले आहेत.
आणि आता आपण पाहणार आहोत.
मस्त.
बाटली ती लावून दर मेले, लावून ठेव.
ठेवले, दिसत नाही.
आणि हा मासा मोठा आलेला आहे.
थांब थांब तू.
हॅलो मित्र, मासे आले त्याच्यात.
हा.
हा, हे इकडं इकडं हे बघ. हे बघ, मासा आला, एवढा मोठा मासा आलाय, बघू शकता तुम्ही. हे बघ, मोठा मासा आलाय, बघा बघा, बघू शकता तुम्ही. हे बघ, एवढा मोठा मासा, याला पिताकरी म्हणतात.
याला पिताकडी म्हणतात.
बघू शकता. आता बॉटलमध्ये ठेवणार, मग त्यानंतर घरी घेऊन जाणार.
तुझ्या खाल्ला गेली बघ.
तिथं बॉटल तिथंच ठेव. हे बॉटल ठेव.
आणि भरपूर मासे आलेले आहेत आणि
हे बघ, किती मासे आलेत बघा. 1 2 3 4 मासे आलेत, बघू शकता तुम्ही.
4 5.
बघ, 4 मासे आलेत बघा बघा.
आणि हे बघा, बघू शकता आपण किती मासे आलेले आहेत. अशा तरीही केलं. आता आपण पाहणार आहोत. आम्ही जरा बाटली लावलेली ते त्यातून मासे बघूया काय मिळतात ते. आणि बघूया आता आम्ही आता बाटली काढणार आहोत. अल्ला, भरपूर your sweet. हा, हे बघा आम्ही किती मासे पकडलेले. हे बघा, अशा तऱ्हेचा हा आम्ही बाटलीचा प्रयोग करून बघितलेला आहे.
हा छोटासा डबका आणि या छोट्याशा डबक्यामध्ये आम्ही पकडलेले ही आहे इन. या इनमधून आपण पकडलेले आम्ही मासे काही पाहणार आहोत आपण. तर हे बघा, आम्ही मासे पकडलेले या पहा, भरपूर आहेत. एका मिनिटात लगेच पकडलेले आम्ही या इनमधून. या इनमधून आम्ही पकडलेले या इन. आणि आता मोठे मासे आलेले आहेत, तर आपण पाहणार आहोत हे मोठे मासे. हे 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 मोठे.
थांब थांब थांब, चौकात चौकात दिसलं पाहिजे.
हे पहा,
हा एक मासा,
हा मोठा मासा. तर हे पहा, हे एक पकडलेले मासे.
हा हे बघा. पकडलेला आम्ही हा मासा आम्ही पकडलेला. आता पित्ताकडी आहे ही आणि आता मी बाटलीमध्ये टाकणार हे.
हे आमचं गाव. सगळं लहान पोरं मासे पकडायले, सर्व कसं पकडतात पद्धतीने बघितलंच ना तुम्ही, बघू शकता. तुम्ही बघ कसं जाली पकडून आहे. असं वर जालीतून असं आतमध्ये येतो मासे, वर गेले तर मासे येतात. कोकण कसा असावा, सुंदर असावा, बघू शकता तुम्ही. आमच्या पर्याय पाणी कमी झाल्यावरती नंतर मग एवढे दप्तर राहतात. बघा कसं पकडतो तो. तिथे थांब,
तुला चालू
तू गपचूप बस, तू बोलू नको.
हा चालते. हे बघ आलाय, हे बघ आलाय, हे बघा मासे लहान, हे बघ, हे बघा, हे का बघू शकता. हे बघ, बघा केवढे मोठे मासे. हे पडलं बघ खाली.
आणि
जास्त
अरे पडलं पडलं. एका मिनिटामध्ये एवढे मासे लगेच पकडलेले, लगेच पकडलेले एका मिनिटात या येईल.
जाऊया घरी, हे घरी जाऊया.
मित्रांनो, तर आपण आता आम्ही हे मासे या इनमधून पकडलेले, या इनमधून आम्ही पकडलेले मासे पकडलेले आणि आता आम्ही हे घरी जाणार आहोत. आता
एवढ्या अर्धा एका तासात मासे पकडलेले आहे.
एका तासात लगेच मासे पकडलेले.
बघा कसे.
आता निघालो आता घरी.
आता आम्ही निघालेलो आहोत.
चला. Bye Bye,
Tata.
bye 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 bye, धन्यवाद
धन्यवाद. bye bye.
धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.
कोकण आपला असावा.